सध्या नवरात्रीचे नऊ दिवस उपवास सुरू आहेत आणि उपवासाचे पदार्थ खाऊन जेव्हा आपल्याला थोडासा कंटाळा येतो तेव्हा काहीतरी अशी चटपटीत खाण्याची इच्छा मात्र सर्वांची होते. त्यावेळेस तुम्ही बनवू शकता चटपटीत असे अगदी झटपट होणारे मसाला शेंगदाणे. नमस्कार, मी दीपाली Deepa's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. सध्या सुरू असणाऱ्या नवरात्री स्पेशल उपवास रेसिपी भाग पाच मध्ये आज आपण बनवत आहोत मसाला शेंगदाणे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, तसेच इथे अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि इथे एक चमचा मी शेंगदाणा तेल घेतलेला आहे. सुरुवातीला आपण हे शेंगदाणे उकडून घेणार आहोत. त्यासाठी मी इकडे गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये ज्या वाटीने आपण शेंगदाणे घेतले होते अगदी त्याच वाटीने मी इथे चार वाट्या पाणी घातलेलं आहे. पाणी गरम होऊन द्यायचं आहे. थोडीशी पाण्याला उकळी आली की आपण त्यामध्ये हे कच्चे शेंगदाणे घालायचे आहेत. तर तुम्ही ते बघू शकता, शेंगदाणे घातल्यानंतर त्याला व्यवस्थित असं आपण हलवून घेऊयात. त्यानंतर आपण इथे पाव चमचे इतकं मीठ घालायचं आहे. मिठामुळे शेंगदाण्याला चव अगदी छान येते, कारण ते उकडत असताना मीठ त्यामध्ये मुरलं जातं. मीठ घातल्यानंतर आपण असं थोडंसं त्याला हलवून घेऊयात आणि असंच त्याला पाच ते सात मिनिटांसाठी उकडत ठेवूयात. तर तुम्ही इथे बघू शकता, पाच ते सात मिनिटांनंतर आपलं शेंगदाणे शिजायला सुरुवात झालेली आहे. तर इथे शेंगदाणे अगदी व्यवस्थित असे फुलले गेलेले आहेत आणि यातील पाणीसुद्धा कमी झालेलं आहे. त्यानंतर असंच आपण अजून त्याला दहा मिनिटांसाठी मीडियम गॅसवरती उकडत ठेवायचं आहे. त्यामुळे शेंगदाणे आपले अगदी व्यवस्थित असे उकडले जातील. तर तुम्ही ते बघू शकता, दहा मिनिटांनंतर गॅस बंद करायचा आहे आणि हे आपले उकडलेले शेंगदाणे आपण एका झाऱ्याच्या साहाय्याने काढून घ्यायचे आहे, म्हणजे त्यातील पाणी सर्व व्यवस्थितपणे निथळलं जाईल. तर तुम्ही ते बघू शकता, शेंगदाणे अगदी व्यवस्थित असे फुलले गेलेले आहेत आणि एकदम छान असे शिजले सुद्धा गेले आहेत. त्यानंतर मी इकडे कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये आपण घालूयात अर्धा चमचा इतकं तेल. शेंगदाणे जेवढे आहेत त्या प्रमाणात आपण इथे तेल घालायचं आहे. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा तिखट घालणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. तिखट घातल्यानंतर आपण इथे चवीनुसार मीठ घालूयात आणि हे व्यवस्थित असं आपण हलवून घेऊयात. मीठ आणि तिखट हे तेलामध्येच घालायचं आहे, त्यामुळे ते सर्व शेंगदाण्याला व्यवस्थितपणे लागलं जाईल. त्यानंतर हे उकडून घेतलेले सर्व शेंगदाणे आपण यामध्ये घालूयात आणि गॅसची फ्लेम ही आता बंद करायची आहे, नाहीतर ते तिखट करपलं जातं, त्यामुळे ठसका वगैरे येण्याची शक्यता असते. तर गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि व्यवस्थित असे शेंगदाणे आपण या तिखटामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त असे आपले चटपटीत मसाला शेंगदाणा बनवून तयार आहेत. तर उपवासासाठी तुम्ही हे शेंगदाणे बनवू शकता किंवा अधूनमधून खाण्यासाठी सुद्धा असे शेंगदाणे तुम्ही बनवून खाऊ शकता. तर इथे आपण सर्व एका दुसऱ्या डिशमध्ये काढून घेतलेले आहेत. तर ही उपवासासाठी अगदी झटपट होणारी रेसिपी आहे आणि अगदी सोपी आहे. तर तुम्ही सहज दुसरं काम करत करत सुद्धा ही रेसिपी किंवा हा पदार्थ तुम्ही बनवू शकता आणि खाण्यासाठी सुद्धा खूप चटपटीत लागते. कारण आता नवरात्रीमध्ये नऊ दिवस उपवास असतात, त्यामुळे दररोज उपवासाचं खाऊन खाऊन कंटाळा येतो. त्यामुळे तुम्हाला चटपटीत खायची अशी काही इच्छा झाली असेल तर नक्की या प्रकारे शेंगदाणे करून तुम्ही त्याचा आस्वाद घेऊ शकता. अशाच तुम्हाला साध्या सोप्या उपवास रेसिपी पाहायची असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी एक लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन क्लिक करा, तुम्हाला भरपूर साऱ्या उपवास रेसिपी पाहायला मिळतील. जर तुम्हाला ही साधी आणि सोपी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, कारण तुम्हाला असंच छान छान रेसिपीचं नोटिफिकेशन मिळत राहील. सध्या आपली उपवास रेसिपी सिरीज सुरू आहे, त्यामुळे अजून आपण नंतर भेटणार आहोत एका उपवास रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.